गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. सद्गुरु चरणांना नतमस्तक होऊन आपण या सुंदर सकाळच्या मनमोहक वातावरणामध्ये या निरूपणास सुरुवात करूया. सर्व विश्वामध्ये, सर्व जगामध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमीचं हे वातावरण आहे ना, ते निर्माण झालेलं आहे. अशी जागा नाही तिथे प्रेम नाही. आणि हे प्रेमाचं प्रतीक म्हणून श्रीकृष्ण स्वारींकडे पाहिलं जातं ना. बघा, पूर्ण अवतार असलेल्या श्रीकृष्णानं श्रावण कृष्ण पक्ष अष्टमीला या पृथ्वीतलावर जन्म घेतला आणि ती वेळ मध्यरात्रीची होती. रोहिणी नक्षत्रावर चंद्र वृषभ राशीमध्ये असताना बघा ही वेळ होती. हा दिवस म्हणजे कृष्ण जन्माष्टमी, गोकुळ जन्माष्टमी, श्रीकृष्ण जयंती, बघा अशा वेगवेगळ्या नावांनी ओळखला जातो. पण या हा जो दिवस आहे ना, तो यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये सव्वीस ऑगस्टला आलेला आहे. म्हणजे कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी नक्की आपण कोणता संकल्प करावा, नक्की काय केल्यानं या मानवदेहाला फायदा होईल, ते आपण या निरूपणामध्ये जाणून घेणार आहोत. आपण नेहमीच म्हणत असतो की जेव्हा कृष्णाचं नाव येतं ना, श्रीकृष्ण भगवंताचं नाव येतं ना, तेव्हा प्रेम निर्माण होतं. जर मग प्रेम निर्माण होत असेल तर मग हा मानवदेह आहे ना, हा अहंकार का निर्माण करतो बरं? हा मानवदेह आहे ना, हा भांडणं वादामध्ये का पडतो बरं? मग ते आपल्यामध्ये गुण का येत नाही बरं? त्याला कारण आहे. त्याला कारण म्हणजे तुमचे कर्म. आणि हे कर्म आहेत ना, बघा आज या निरूपणामध्ये पूर्ण शास्त्राद्वारे अभ्यास करून हे पूर्ण उपाय सांगितलेले आहेत. आणि या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी कोणत्या सात वस्तू आपण घरी आणल्या पाहिजेत, त्या स्थापित केल्या पाहिजेत. आणि जर या सात वस्तू आहेत ना, त्या प्रत्येक व्यक्तीनं जर आपल्या घरी आणल्या आणि आपण कर्मामध्ये असलो ना, तर तुमच्या घरामध्ये समाधान नक्कीच येणार आहे. सर्व काही तुमच्या मनासारखं घडू लागेल. पण या सात वस्तू कोणत्या आहेत त्या आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत.
आणि हे जे पूर्ण उपाय आहेत ते तुमच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झालेला असेल की हे उपाय आहेत ना ती श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी का करायचे बरं? बघा, भगवान श्रीकृष्णाचं हे तत्व आहे ना ते वातावरणामध्ये नेहमीपेक्षा एक हजार पटीने कार्यरत असतं. आणि या दिवशी जर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा नामजप जर केला ना, तसेच श्रीकृष्णाची अन्य उपासना भावपूर्ण केली ना, तर श्रीकृष्णाचा आशीर्वाद आहे ना अधिक प्रमाणामध्ये ग्रहण करता येतो, त्याचा नक्कीच लाभ होतो. पण हे करायचं कधी आहे? हे करायचं आहे ना जेव्हा श्रीकृष्ण स्वारींचा जन्म बघा रात्री बारा वाजता झाला आहे आणि या बाराच्या दरम्यान हे सर्व करायचं आहे. या दिवशी दिवसभर उपवास करायचा आहे आणि रात्री बारा वाजता बाळकृष्णाचा जन्म साजरा करायचा आहे. त्यानंतर प्रसाद घेऊन उपवास सोडायचा किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी दही काळ्याचा प्रसाद घेऊन उपवास सोडला तरी चालेल. श्रीकृष्णाच्या जन्माची वेळ आहे ना ती रात्री बारा वाजता असल्यामुळं त्यापूर्वी पूजनाची सिद्धता करून ठेवावी आणि रात्री बारा वाजता शक्य झाल्यास श्रीकृष्णाचा पाळणा आहे ना, श्रीकृष्ण जन्माचा पाळणा आहे, हे गीत गायन करावं. म्हणजे काय? म्हणजे पंचोपचार पूजन. ज्यांना श्रीकृष्णाची षोडशोपचार पूजा करणं शक्य नाही ना त्यांनी पंचोपचार पूजा करावी. पूजन करताना सहपरिवार श्रीकृष्णाय नमः हा नाममंत्र म्हणत एक एक उपचार श्रीकृष्णाला अर्पण करावा. श्रीकृष्णाला दही, पोहे, लोणी यांचा नैवेद्य दाखवावा. कारण हाच नैवेद्य का दाखवावा बरं? कारण दही, पोहे, लोणी आहेत ना ते श्रीकृष्णाला फार आवडायचे. बघा, आपण श्रीकृष्णाचं पूर्ण पारायणामध्ये सुद्धा पाहिलं असेल. आणि नंतर श्रीकृष्णाची आरती करावी. पंचोपचार पूजा झाल्यानंतर बघा पंचोपचार पूजेला गंध, हळद, कुंकू, पुष्प, धूप, दीप आणि नैवेद्य या क्रमाने पूजा करणं. जे लोक काही कारणास्तव श्रीकृष्णाची प्रत्यक्ष पूजा करू शकत नाहीत ना, बघा काही काही भक्त असतात ते बाहेर गावी असतात, बाहेर देशामध्ये असतात आणि त्यांना कामाचा भरपूर व्याप असतो, त्यांनी श्रीकृष्णाची मानसपूजा करावी. म्हणजे मानसपूजा याचा अर्थ असा की प्रत्यक्ष पूजा न करणे, प्रत्यक्ष पूजा करणं शक्य झाल्यास, शक्य न झाल्यास पूजनाचे सर्व उपचार मानसरित्या करावे, म्हणजे मनाने करावे. श्रीकृष्णाला अर्पण करावे, म्हणजे मनामध्ये आपण संकल्प करावा आणि मनामध्ये सर्व काही श्रीकृष्णाचं दर्शन घ्यावं. बघा, हे पूजन झाल्यानंतर काही वेळ श्रीकृष्णाचा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा नामजप करावा. श्रीकृष्णानं बघा श्रीमद भगवद्गीतेमध्ये या दिलेल्या न मे भक्त प्रणश्यती म्हणजे काय? बघा, न मे भक्त प्रणश्यती म्हणजे माझ्या भक्तांचा नाश होत नाही या वचनाचं स्मरण करून आपल्यामध्ये अर्जुनाप्रमाणे ही निस्सीम भक्ती निर्माण व्हावी यासाठी श्रीकृष्णाला मनोभावे प्रार्थना करावी. आपण असं सुद्धा कधीतरी ऐकलं असेल की श्रीकृष्णाच्या काळामध्ये काळा व्हायचा. हा काळा म्हणजे काय? हा काळा म्हणजे विविध खाद्यपदार्थ एकत्रित करून, म्हणजे उदाहरणार्थ दही, दूध, लोणी हे सगळं एकत्रित कालवणं म्हणजे काळा म्हणतात. म्हणजे श्रीकृष्णानं वज्रमंडपात गायी चारताना स्वतःची आणि सवंगड्यांच्या शिदोऱ्या एकत्र करून या खाद्यपदार्थांचा काला केला ना आणि सर्वांसह ग्रहण केला. आणि हा तसाच काळा आहे ना, बघा आपण सुद्धा ग्रहण करायचा आहे. पण हा काळा आहे ना तो गोकुळ अष्टमीच्या दुसऱ्या दिवशी ही काळा करण्याची प्रथा आहे आणि दही अंडी फोडण्याची प्रथा पडली. म्हणजे ईश्वराची अनेक प्रकृतींद्वारे अनंत प्रकटीकरण रूपेसुद्धा आहेत. अनेक तत्वांमध्ये एकत्वाच्या अनुभूतीद्वारा जी आनंद प्राप्ती होते ना तो म्हणजे गोपाळकाळा. प्रसाद त्याची गोडी असते ना ती अवर्णनीय असते. आणि हा प्रसाद काळा आहे ना तो प्रत्येकाने खावा. श्रीकृष्ण जन्माष्टमीची वाट आहे ना सर्व कृष्ण भक्तांकडून पाहिली जाते. पण या जन्माष्टमीच्या दिवशी उपवास ठेवून रात्री बारा वाजता हा बाळकृष्णाचा जन्मोत्सव साजरा करायचा आहे. यावेळी श्रीकृष्णाला वेगवेगळी फळं, दही, पोहे, सुंठ असे काही पदार्थ अर्पण अर्पण करायचे आणि यानंतर प्रसाद भक्तांमध्ये वाटायचा. आणि या जन्माष्टमीचा दिवस आहे ना तो अत्यंत शुभ आहे. या दिवशी श्रीकृष्णाची जर तुम्ही पूजा केली ना तर शंभर टक्के तुमच्या इच्छा पूर्ण होतील. आणि या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या या येत्या सव्वीस ऑगस्टलाही साजरी होणार आहे. आणि अशातच यंदाच्या या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या वेळी पुढील काही सात वस्तू आहेत. आता मी त्या तुम्हाला सांगणार आहे की नक्की या सात वस्तू जेव्हा आपण घरी आणल्या ना तर तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल. तुमची जी काही कामं अडकलेली असतील, तुमच्यापासून कोणी वेगळं झालेलं असेल ते सुद्धा तुमच्या जीवनामध्ये नक्की येतील. तसेच तुमच्या घराची आणि धनाची कधीही कमी भासणार नाही, म्हणजे आर्थिक समस्या दूर होतील. आणि कोणत्या आहेत ना त्या सात वस्तू कोणत्या आहेत त्या आता आपण पाहणार आहोत. पहिली वस्तू आहे ती म्हणजे शंख. बघा, सर्वांना शंख माहीत असेल, कारण हिंदू धर्मात शंखाला अत्यंत शुभ आणि पवित्र मानलेलं आहे आणि मंदिरामध्ये शंख वाजवण्याची ही परंपराच आहे ना. साधू संतांनी सुद्धा ही परंपरा जपली आणि ती आपण सुद्धा जपायला हवी. बघा, या शंखामुळे काय घडतं बरं? या शंखामुळे घडतो चमत्कार. कारण का? कारण यामुळे ही ही सकारात्मक ऊर्जा आहे ना, ही निर्माण होत असते आणि नकारात्मक ऊर्जा दूर निघून जाते. घरात शंखनाद केल्यानं सुखशांती निर्माण होते आणि यामुळं हा श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी शंख तुम्ही घरी आणू शकता. कारण का? कारण हा शंखनाद आहे ना, तो श्रीकृष्णांना खूप आवडायचा. जेव्हा पहाट व्हायची ना तेव्हा श्रीकृष्ण स्वारी शंखनाद बघा ऐकायचे आणि हा शंखनाद ऐकून बघा सकाळी लवकर उठायचे. त्यावेळी म्हणून भगवंत श्रीकृष्णांना हा शंखनाद आहे ना, जर तुम्ही रोज पहाटेच्या वेळी जेव्हा तुम्ही उठता सकाळी तेव्हा हा शंखनाद तुम्ही रोज केला ना, तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा आहे ना ती कधीच येणार नाही. तुमच्यावर येणारे संकट आहेत ती बघा थांबली जातात आणि तुमच्या जीवनामध्ये सुखाचे दिवस निर्माण होतात. आता दुसरी गोष्ट, दुसरी वस्तू कोणती आहे ती पाहूया. दुसरी वस्तू आहे तुळशीचं रोप. हिंदू धर्मामध्ये या तुळशीच्या रोपाची पूजा केली जाते आणि हे तुळशीचं रोप आहे ना, देवी लक्ष्मीचं रूप मानलं जातं. म्हणून घरात तुळशीचं रोप ठेवल्यानं धन धान्याची नेहमीच भरभराट राहते. याशिवाय नकारात्मक ऊर्जा दूर होतात. खरं तर दररोज संध्याकाळी या तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावण्याची प्रथा आहे, पण जन्माष्टमीच्या वेळी घरी तुळशीचं रोप नसल्यास नक्की घेऊन या. पण या हिंदू धर्मामध्ये असं एक कोणतंही घर नसेल की तिथे तुळशीचं रोप नसेल, कारण तुळशी ही लक्ष्मीच आहे ना. आणि या लक्ष्मीचा जेव्हा आपण आ आदर करतो ना तेव्हा नक्कीच लक्ष्मी आपल्या घरामध्ये येते. आणि ही लक्ष्मी आहे ना नारायणासोबत अतिशय सुख समाधानामध्ये राहते. बघा, तुम्ही पाहिलं असेल काहीकांच्या घरामध्ये भरपूर पैसा असतो पण नारायण मात्र नसतो. नारायण म्हणजे कोण? नारायण म्हणजे समाधान. ज्या बघा तुमच्याकडे भरपूर पैसा आहे पण त्या पैशाच्यामुळं तुमच्या घरामध्ये जर दुःख निर्माण होत असेल तर तो पैसा खायचा आहे का? त्या पैशाचा काही उपयोग आहे का? काहीच नाही. पण जर तुमच्याकडे पैसा असून तुमच्या घरामध्ये तुमच्या जीवनामध्ये समाधान असेल ना, आनंदी आनंद असेल ना, तर किती सुखमय कुटुंब होतं. म्हणून लक्ष्मीसोबत नारायण हवाच ना. म्हणून जर तुमच्या घरामध्ये तुळस जर नसेल ना तर नक्कीच तुळशीचं रोप लावा. तुमच्या घरामध्ये धन समृद्धी भरपूर प्रमाणामध्ये येईल. आता तिसरी वस्तू पाहूया. तिसरी वस्तू म्हणजे बासरी. भगवान श्रीकृष्णाला बघा बासरी अत्यंत प्रिय आहे. श्रीकृष्णाचा शृंगार करताना ही बासरी देखील सजवली जाते आणि घरात बासरी असणं अतिशय शुभ मानलं जातं. यामुळं घरात शांतता कायम राहते. आणि या जन्माष्टमीच्या दिवशी जर तुम्ही घरात तुम्ही बासरी आणली ना तर तुमची अडलेली कामं आहेत ना ती पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. बघा, जेव्हा हा श्रीकृष्ण जन्माष्टमीचा दिवस आहे ना, बघा तुम्ही म्हणजे सोमवारी ही shrikrishna janmashtami आहे आणि तुम्ही जर रविवारी रविवारी पहाटे उठून बघा ही बासरी तुम्हाला वाजवायची आहे. आणि जेव्हा सव्वीस ऑगस्टला श्रीकृष्ण श्रीकृष्ण स्वारींचा जन्मदिवस आहे, बारा वाजता सुद्धा ही बासरी वाजवायची आहे. जेव्हा तुम्ही ही बासरी वाजवाल ना तेव्हा तुमच्या आजूबाजूला असलेले जे दुःखाचं वातावरण आहे, निगेटिव्ह ऊर्जा आहे, ती लगेच निघून जाईल आणि तिथे पॉझिटिव्ह ऊर्जा संचार करेल. म्हणजे तुमची जी अडकलेली कामं असतील ती पूर्ण होण्याच्या मार्गावर येतील. आता पुढचं चौथी वस्तू आहे ती म्हणजे मोराचं पंख. श्रीकृष्णाच्या शृंगाराच्या वेळी मोरपंखाची देखील सजावट केली जाते आणि खास करून या श्रीकृष्णाच्या डोक्यावर मोराचा पंख नेहमीच लावलेला असतो. म्हणजेच काय, म्हणजेच घरात मोराचं पंख असलं ना तर सुख समृद्धी येते. याशिवाय या श्रीकृष्णाला मोरपंख अत्यंत प्रिय आहे. मोरपंख घरात लावल्यानं आपल्या वैवाहिक जीवनामध्ये सुख समृद्धी येत असते. तसेच पती पत्नीमध्ये कधीच भांडत होत नाही. म्हणजे हे भांडत होत असल्यास ना बेडरूममध्ये मोरपंख लावावा. बघा, तसेच घरात आर्थिक समस्या असेल ना तर दक्षिणेकडील भिंतीवर मोरपंख लावावा आणि त्याला दररोज अगरबत्ती ओवाळावी. यामुळं आर्थिक समस्या दूर होतात. आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या वेळी हा मोरपंख आहे ना तो नक्कीच घरी आणा. जर तुम्ही या दोन हजार चोवीसमध्ये हा मोरपंख घरी आणून तुमच्या बेडरूममध्ये जर लावला ना तर दोन हजार पंचवीस निघेपर्यंत तुमच्या जीवनामध्ये खूप आमूलाग्र बदल घडलेला दिसून येईल. पती पत्नीचं नातं आहे ना ते एवढं सुंदर होऊन जाईल ना, कारण या पती पत्नीच्या नात्यामध्ये मोरपंखाला खूप महत्त्व देण्यात आलेलं आहे. म्हणून प्रत्येक घरामध्ये आणि प्रत्येक घराच्या बेडरूममध्ये हा मोरपंख लावायला हवा. आता पाचवी गोष्ट आहे, पाचवी पाचवी वास्तू आहे ती म्हणजे गाय. गाय ही वास्तू नसून बघा, गाय आणि वासराची मूर्त आहे ना ती श्रीकृष्णाला गाय आणि वासरू आहे ना ती अत्यंत प्रिय आहे. असं म्हटलं जातं की श्रीकृष्ण यदुवंशी असल्यानं ते गायीचे पालन करून त्यांची सेवाच करायचे ना. घरात गाय आणि वासराची मूर्ती ठेवली ना तर सुख समृद्धी वाढेल. गाय वासराची ही मूर्ती आहे ना ती नक्कीच तुम्ही घरी आणा आणि आपल्या देव्हाऱ्यामध्ये स्थापन करा आणि आपल्या देवघरामध्ये त्यांची रोज पूजा करा. आपल्याला असं दिसतं की भगवद्गीतेमध्ये हा एक उपाय सांगितलेला आहे की जेव्हा मनुष्य आहे ना गाईला पोळी, गूळ आणि तूप खाऊ घालतो ना, आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी गाईला जर तुम्ही तूप, भाकर आणि गूळ खाऊ घातलं ना आणि तिच्या पाठीवरून जर तुम्ही हात फिरवला ना आणि गाईला नतमस्तक होऊन तिचं दर्शन घेतलं तर तुमच्या जीवनामध्ये आहे ना पैसा कधीच कमी राहणार नाही. तुमचा खिसा आहे तो भरलेलाच राहील. कारण का? कारण गाय आहे ना तेहतीस कोटी देव त्या गायीमध्ये सामावलेले असतात आणि जेव्हा तुम्ही गायीचं दर्शन घेता ना तेव्हा तेहतीस कोटी देव तुम्हाला दर्शन देत असतात. आणि या पृथ्वी तलावर असा हा एकच प्राणी आहे तो म्हणजे गाय. या मनुष्यानं त्या गायीला प्राणी मानू नये, कारण ती साक्षात देवी आहे. आता आपण सहावी गोष्ट पाहूया, खडी साखर आणि दही. हा खडी साखर आणि दही आहे ना भगवान श्रीकृष्णाला अत्यंत प्रिय आहे. या जन्माष्टमीच्या दिवशी खडी साखर आणि दह्याचा नैवेद्य आहे ना तुम्ही श्रीकृष्णाला दाखवू शकता. असं केल्यानं घरात आर्थिक तंगीचा सामना करावा लागणार नाही. तसंच यामुळं भगवान श्रीकृष्ण यांची कृपादृष्टी आहे ना ती तुमच्या घरावर कायम राहील.
पुढची गोष्ट आहे ती बाळकृष्णाची मूर्ती. आणि या जन्माष्टमीच्या दिवशी बाळकृष्णाची मूर्ती तुम्ही घरी आणू शकता. हा अत्यंत योग आणि साधा उपाय आहे ना, तो तुम्ही नक्की करा. कारण या पृथ्वीतलावर असं घर नसेल तिथे बाळकृष्णाची मूर्ती नसेल, पण जरी तुमच्या घरामध्ये नसेल ना तरी तुम्ही ती आणू शकता. आणि यानंतर ही बाळकृष्णाची पूजा केल्यानं घरामध्ये सुख शांती आहे ना ती नेहमीच टिकून राहील. आणि या जन्माष्टमीच्या दिवशी बाळकृष्णाची पूजा करतावेळी झोपाळा देखील सज झोपाळा देखील सजवला गेला पाहिजे. आणि यानंतर बाळकृष्णाला त्यावर ठेवून पूजा केली पाहिजे. आता ही सर्व माहिती आपण पाहिलेली आहे, पण प्रत्येक माऊलीच्या मनामध्ये एक विचार आलेला असेल की जर क्रूरपणे वागणाऱ्या माणसाने हे उपाय केले, वाईट मार्ग असणाऱ्या माणसाने उपाय केले तर त्याला हा फायदा होईल का? तर नक्कीच होणार नाही. कारण याला कर्म श्रेष्ठ हवे. ज्याचा कर्मावर ज्याचा कर्मावर विजय आहे ना त्याच्या जीवनामध्ये हे नक्कीच निर्णय सफल होतील. आणि या सात वस्तू आहेत ना तुमच्या जीवनाचे भाग्य पलटून टाकतील. दोन हजार पंचवीस येऊपर्यंत तुमची परिस्थिती आहे ना तुम्ही स्वतः पाहू शकाल की तुम्ही होता काय आणि झाला काय. पण तुमचं कर्मावर आहे ना ते लक्ष असायला हवं. हे नियम आहेत ना, या नियमांमध्ये राहून भक्तिमार्ग करायला हवा, दोन वेळची उपासना करायला हवी. आणि या सात वस्तूंपैकी बघा एक वस्तू आहे ती म्हणजे बासरी. ही बासरी जर तुम्ही घरात आणली ना आणि श्रीकृष्णांच्या देव्हाऱ्यामध्ये ठेवली तर तुमच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल होईल. आणि दुसरी गोष्ट बघा, या सात वस्तूंपैकी दोन वस्तू आहेत ना त्या नक्कीच तुम्ही पूजा करायला हवी. एक झाली बासरी आणि दुसरी झाली गाय आणि वासराची सेवा. जर या गोकुळ अष्टमीच्या दिवशी बघा या सव्वीस ऑगस्टला जर तुम्ही गाय आणि वासराला भाकर, तूप आणि गूळ खाऊ घातलं ना आणि तुमच्या मनामध्ये जे काही संकल्प असेल, जे काही मागणं असेल, जी तुमची इच्छा असेल ती जर तुम्ही मनातल्या मनामध्ये बोलला ना तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये त्याचा फायदासुद्धा होईल आणि नशीब पलटल्याशिवाय राहणार नाही. जय जय रघुवीर समर्थ. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.